नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की गृहिणींसाठी ब्लॉगिंग का महत्त्वाचे आहे, गृहिणी घरी बसून ब्लॉगिंग कशा करू शकतात, त्याच्यासोबतच गृहिणी ब्लॉगिंगमधून पैसे कसे कमवू शकतात, गृहिणींसाठी ब्लॉगिंग का फायद्याचे आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मित्रांनो, या ब्लॉगला सुरुवात करूया आणि संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तुम्ही जर एक गृहिणी असाल आणि तुम्हाला जर ऑनलाईन पैसे कमवायचे असतील तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. Blogging for housewife in Marathi या व्हिडिओमध्ये आत्ता आपण जाणून घेत आहोत की ब्लॉगिंग गृहिणींसाठी का महत्त्वाचे आहे, गृहिणी ब्लॉगिंग कशा करू शकतात आणि त्यामधून पैसे कशा पद्धतीने कमवू शकतात. तर ब्लॉगिंगच का, गृहिणींसाठी ब्लॉगिंग का महत्त्वाचं आहे हे आता आपण जाणून घेणार आहोत. याचं उत्तर असं आहे, गृहिणी ब्लॉगिंगसाठी का महत्त्वाचे आहे, कारण गृहिणींना ज्या घरी काम करणारे आपली आई असते, बहीण असते, त्यांना सगळ्या स्किल येत असतात. तुम्ही म्हणत असाल कोणत्या स्किल त्यांना येतात, तर त्यांना चांगलं जेवण बनवता येतात, त्यांना चांगले रेसिपीज समजतात, त्यांना सगळं पैशाचं मॅनेजमेंट जमतं, त्यांना मुलांना सांभाळायला जमतं, त्यामुळे त्यांना या सर्व स्किल येत असतात. त्याच्यासोबतच त्यांच्याकडे वेगवेगळ्या अजून स्किल असतात ज्या कधी तुम्हाला त्यांनी सांगितलेल्या नसतात किंवा त्यांनी जे शिक्षण घेतलंय त्याच्यामधल्या त्यांना अजून सगळ्या गोष्टी माहीत असतात. त्यांची एखादी आवड असते त्याच्यामधल्या त्यांच्याकडे स्किल असतात. या सर्व स्किल त्यांच्याकडे असतात, पण त्या कधी या बाहेर दाखवतच नाहीत. मग आत्ता ती वेळ आलेली आहे. ब्लॉगिंगच्या स्वरूपात तुम्ही स्वतःचा ब्लॉग चालू करा. ब्लॉगच्या माध्यमातून तुम्ही लोकांना तुमच्याकडे जे पण स्किल आहे ते लोकांपर्यंत पोहोचवा. जसं तुम्हाला चांगलं मुलांना सांभाळता येत असेल तर तुमच्याकडे पॅरेंटिंग ही एक खूप मोठी स्किल आहे. ती स्किल बाकीच्या लोकांना पाहिजे. जे नवविवाहित जोडपं आहे त्यांना याची खूप गरज आहे. त्याच्यासोबत तुम्हाला चांगल्या चांगल्या रेसिपी बनवता येतात. काही असे लोक आहेत ज्यांना नवनवीन रेसिपी शिकायच्या आहेत, तर तुम्ही त्यांना खूप चांगल्या पद्धतीने मदत करू शकता. ते पण कसे, तुम्ही स्वतःचा ब्लॉग चालू करू शकता. त्या ब्लॉगमध्ये तुम्ही रेसिपीबद्दल माहिती देऊ शकता आणि यावरून चांगले पैसे देखील कमवू शकता. म्हणून मी सांगितलेलं आहे गृहिणींनी ब्लॉगिंग करणं का महत्त्वाचं आहे, त्याचं कारण हेच आहे. आता ब्लॉगिंगला सुरुवात कशी करायची, तर ब्लॉगिंगला सुरुवात करण्यासाठी फक्त तुम्हाला एक गोष्ट करायची, तुमच्याकडे मोबाईल असला पाहिजे आणि इंटरनेट कनेक्शन असलं पाहिजे. या दोन गोष्टी तुम्हाला ब्लॉगिंगमध्ये सक्सेसफुल बनवू शकतात. ते कसं? तर तुम्हाला एक होस्टिंग घ्यायची आहे. होस्टिंग घेतल्यानंतर त्यावरती तुम्हाला डोमेन फ्री भेटतं. ते कसं भेटतं? तर माझी खाली एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा, होस्टिंग विकत घ्या आणि होस्टिंग विकत घेतल्यानंतर तुम्हाला त्यावरती डोमेन फ्री भेटेल. आता तुम्ही होस्टिंग विकत घेतली, चांगलं तुमच्या टॉपिकचं नाव शोधा. जसं की तुम्हाला रेसिपी ब्लॉग किंवा योगा याच्यावरती लिहायचं असेल तर तुमचं एक चांगलं डोमेन नेम फाइंड करा. डोमेन नेमवरून तुम्ही डोमेन नेम फाइंड करा. डोमेन नेम फाइंड केल्यावर ते विकत घ्या. डोमेन नेम डोमेन नेम विकत घेतल्यावर होस्टिंगला कनेक्ट करा. होस्टिंगला कलेक्ट केल्यानंतर तुम्ही स्वतःचा ब्लॉग चालू करा. त्याच्यावरती दररोज एक, दोन, तीन, चार असे ब्लॉग लिहून टाकायला लागा. जसे जसे तुम्ही ब्लॉग लिहाल तसे तसे लोकांपर्यंत तुमची माहिती पोहोचेल. जसे जसे लोकांपर्यंत माहिती पोहोचेल तसे लोकांना तुमचा ब्लॉग आवडेल. गुगल ॲडसेन्स अप्रुव्हलसाठी तुमचा ब्लॉग लिस्ट करा. ते लिस्ट केल्यानंतर तुमच्या ब्लॉगला नक्कीच अप्रुव्हल भेटेल आणि ब्लॉगला एकदा अप्रुव्हल भेटलं की तुम्ही चांगले ॲडमधून चांगले पैसे कमवू शकता. त्यानंतर गुगल ॲडसेन्सवरून तर चांगले पैसे कमवू शकता. त्यानंतर ॲफिलिएट मार्केटिंगमधून पैसे कमवू शकता. तुमचा जर ब्लॉग योगा वगैरे अशा ज्या निशवरती असेल तर तुम्ही ॲफिलिएट मार्केटिंग करू शकता, स्वतःचे कोर्सेस विकू शकता किंवा कन्सल्टिंग करू शकता, त्यामधून पैसे कमवू शकता. मग विचार करा, तुमच्याकडे किती मोठी ताकद आहे, पण तुम्ही आजपर्यंत त्याच्यावरती कामच केलेलं नाहीये. सो आजपासून ब्लॉगिंग करायला सुरुवात करा. जर तुम्हाला याच्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असतील तर नक्की मला सांगा, मी त्याचे नक्कीच निवारण करेन. आता आपण जाणून घेणार आहोत गृहिणींसाठी ब्लॉगिंग मधून फायदे काय काय होणार आहेत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे घरातून काम करायचं आहे, कुठेच बाहेर जायचं नाहीये. घरी बसून तुम्ही काम करू शकता. दररोज एक ते दोन दोन तास तुम्ही देऊ शकता स्वतःसाठी आणि महिन्याला चांगले पैसे ब्लॉगिंग मधून कमवू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे कोणताही मोठा खर्च याच्यामध्ये तुम्हाला करावा लागणार नाहीये. फक्त वर्षाचा खर्च दोन ते तीन हजार रुपये आहे. एवढा खर्च करून तुम्ही लाखो रुपये यामधून कमवू शकता. एवढी चांगली अपॉर्च्युनिटी आहे. त्याच्यासोबत मुलं शाळेत असताना तुम्ही पैसे कमवू शकता. कसे? तुम्ही दिवसभर घरी काम करता, मुलांना दररोज शाळेत पाठवता, शाळेत गेल्यानंतर तुम्ही घरकाम करून बसता, त्या वेळात तुम्ही चांगलं हे काम करू शकता. जसं जसं तुम्ही काम करायला सुरुवात कराल तशा तशा गोष्टी तुम्हाला समजत जातील. त्यानंतर तुम्ही ज्या या सर्व गोष्टी शिकलेल्या आहात, तुमच्याकडे जे स्किल आहे ते लोकांपर्यंत पोहोचेल. सो या सर्व गोष्टी करा आणि या सर्व गोष्टी केल्यानंतर तुमचा स्वतःवरचा आत्मविश्वास वाढेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, हा व्हिडिओ इतर तुमच्या गृहिणी मैत्रिणींसोबत शेअर करा आणि आपण तुमच्यासाठी एक वेबिनार घेऊन आलेलो आहे, त्याची लिंक मी तुम्हाला खाली दिलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. आणि तुम्हाला ब्लॉगिंगबद्दल अजून जाणून घ्यायचं असेल की नक्की ब्लॉगिंग काय आहे आणि त्यामधून पैसे कसे कमवायचे, तर मी त्यावरती एक वेबिनार घेतोय. खालील दिलेल्या लिंकवरती क्लिक करून वेबिनारला रजिस्टर करा आणि संपूर्ण माहिती जाणून घ्या. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा.